लाखनवाडा येथील सर्व मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने आज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार दिल्ली, पंतप्रधान भारत सरकार दिल्ली आणि केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार दिल्ली इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती सलमान अझरी यांच्यावर दाखल केलेले असंवैधानिक खटले व बेकायदेशीर अटक तात्काळ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. या निवेदनात नमूद करण्यात आले की इस्लामिक धर्मगुरू आणि धर्म उपदेशक मुफ्ती सलमान अझहरी यांना गुजरातमधील जुनागड येथे धार्मिक भावना भडकावल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्रातून बेकायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे. गुजरात एटीएस आणि महाराष्ट्र पोलिसांचे अधिकारी यांच्याकडून ही कारवाई करण्यात आल्याचे कळते. अशा प्रकारे मुफ्ती सलमान अझहरी यांची बेकायदेशीर अटक म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. भारतातील मुस्लिम अल्पसंख्याक समुदायासाठी कायदा आणि सुव्यवस्था सर्वांसाठी समान आहे. भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा मलिन होत असून ही अत्यंत चिंताजनक बाब असून अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी. मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर दाखल केलेले बेकायदेशीर खटले तात्काळ रद्द करून त्यांची निर्दोष मुक्तता करावी. तसेच या प्रकरणाकडे विशेष लक्ष देऊन अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा मुस्लिम बांधवांनी केली. निवेदन देताना मौलाना कलीम उल्ला खान, हाफिज गुफरान रजा, हाफिज इद्रिस, हाफिज नफिल राजा, मौलाना इस्माईल, ॲडव्होकेट शहजाद उल्ला खान, कादर खान, हिदायत खान, मोहम्मद शोयब, साकिब खान, साहेब खान, अनीस खान, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते अन्सार खान, तौकीर खान, अफजल अनवर, मोहम्मद सोहराब आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.